सर्व खरेदीवर 10 ते 50% सवलत. भरपूर व्हरायटीजमध्ये कपडे खरेदीची सुवर्ण संधी आहे आपल्याला
श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल मध्ये. आमचा पत्ता देशिंग रोड, यशवंत नगर, कवठे महांकाळ, जिल्हा सांगली.
फोन संपर्क 8177959004.
तासगाव शहरात सौ ज्योतीताई पाटील यांच्या पदयात्रेला मोठा प्रतिसाद. सौ ज्योतीताई पाटील यांनी तासगाव शहरात मतदारांच्या भेटीगाठी घेतल्या. माजी खासदार संजय काका पाटील यांना विजयी करा, सौ ज्योतीताई संजय काका पाटील. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अधिकृत उमेदवार माजी खासदार संजय काका पाटील यांच्या प्रचारार्थ सौ ज्योतीताई संजय काका पाटील यांचा काल तासगाव शहरात संपर्क दौरा झाला. यामध्ये ज्योतीताई संजय काका पाटील यांनी सम्राट अशोकनगर, शिवाजीनगर, लांडघोळ वस्ती, काशीपूर गल्ली या भागात पदयात्रा काढून मतदारांच्या भेटीगाठी घेत संजय काकांना मतदान करून विजयी करण्याचे आवाहन केले. सौ ज्योतीताई संजय काका पाटील यांनी काढलेल्या पदयात्रेला तासगावमधील महिलांनी मोठा प्रतिसाद दिला. सौ ज्योतीताई पाटील यांच्या पदयात्रेमध्ये महिला भगिनींनी मोठ्या संख्येने सहभाग घेतल्याने संजय काकांच्या प्रचाराला मोठे बळ मिळाले आहे. यावेळी सौ ज्योतीताई पाटील यांनी महिलांच्या समस्या जाणून घेतल्या. निवडणुकीनंतर त्या समस्या सोडविण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे देखील सौ पाटील यांनी यावेळी सांगितले. तासगाव व कवठे महांकाळ तालुक्याने संजय काकांना आजपर्यंत भरपूर प्रेम दिले आहे. त्यामुळे संजय काकांचे राजकारण मोठे झाले आहे. जनतेने दिलेले प्रेम आमच्यासाठी प्रेरणा देणारे आहे. आजपर्यंत मतदारांनी आमच्यावर विश्वास ठेवला आहे. तासगाव व कवठे महांकाळ तालुक्यात विकास कामे करून आम्ही जनतेचा विश्वास सार्थ ठरवू, असा विश्वास सौ ज्योतीताई संजय काका पाटील यांनी यावेळी व्यक्त केला. यावेळी बोलताना सौ ज्योतीताई संजय काका पाटील काय म्हणाले पुढे पाहूया. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, KK Marathi news network.
त्याच पद्धतीने आज आदरणीय काका या तासगाव आणि कवठेमहांकाळ विधानसभेसाठी आमदारकीसाठी आज उभा राहिलेले आहेत. आणि मला माहिती आहे तुम्ही सगळे कुटुंबीय, सगळे गंगवानी कुटुंबीय असू दे, आहुजा कुटुंबीय असू दे, तुमचा सगळा सिंधी समाज काकांच्या पाठीशी कायम खंबीर राहिला आहे आणि इथून पुढच्या काळासुद्धा तुम्ही उभे राहणार आहातच. तरी पण जाता जाता एवढंच सांगते, या तासगाव तालुक्यामध्ये जे प्रेम तुम्ही आम्हाला दिले त्या प्रेमात आम्ही तुमचं ऋण आमच्यावर खूप आहे, त्या ऋणात आम्ही कधी उतरायू शकणार नाही. कारण असं एखादंच कुठलं तरी गाव असतं, असं एखादंच कुठलं तरी शहर असतं की आपल्या नेत्यावर भरभरून प्रेम करतं. नेता म्हणण्यापेक्षा एका माणसावर एवढं भरभरून प्रेम करत असतं. आज आता आदरणीय काका धार्मिक क्षेत्रात पण आहेत, आम्ही पण त्या क्षेत्रात आहोत, त्यामुळे मला वाटतं ही पॉझिटिव्हिटी कुठं तर कनेक्ट होत असते आणि त्यामुळेच ह्या कार्यक्रमाला यायची आम्हाला संधी मिळत असते. ते कुठेतरी परमेश्वराचं एक लिंक असते की त्या भावनेशी आपण कनेक्ट होतो, त्या पद्धतीनं आज तुमच्याशी आम्ही कनेक्ट झालो. मला तुमचा खूप अभिमान आहे. असंच तुमचं प्रेम आपल्या आदरणीय काकांच्या पाठीशी उभं राहावं आणि तुमच्या समाजाच्या काही अडचणी असल्या तर त्या चांगल्या प्रमाणात सोडवण्याचं बळ परमेश्वरानं आम्हाला द्यावं, एवढीच तुम्हाला मी विनंती करते. आणि येत्या 20 तारखेला आपल्या आदरणीय काकांचं चिन्ह घड्याळ, महायुतीच्या या सरकारमध्ये आपण आहोत आणि मला वाटतं महिलांच्या खूप योजना चांगल्या आहेत, मुलींना मोफत शिक्षण आहे. आज लाडकी बहीण म्हणून आज बऱ्याच ठिकाणी महिलांना सुद्धा आज महिन्याला 1,500 रुपये मिळतात. आदरणीय काका निवडून आल्यानंतर आणि आपलं सरकार आल्यानंतर 2,100 रुपये एवढे होणार आहेत. शेतकऱ्यांसाठी वीज माफी झाली, आपलं सरकार आलं की कर्जमाफी होणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तासगावचा चेहरा मोहरा बदलायचं काम आपण करायचं आहे. जाता जाता चांगलं काम आहे, पण एक 2 मिनिटं सांगायचं मोह आवरत नाही. खरं सांगायचं तर अशा वेळेला ते सांगायचं की नाही असा हा विचार आहे, तरी पण एक 2 मिनिटं सांगते. भावनिक करायला मला पण जमतंय, कळतंय जरा, स्त्रिया भावनिक असतातच, पण ते काय करायचं नाहीये मला. पण जाता जाता एवढं सांगते की एवढी लोकं काकांवर प्रेम करतात, ज्यानंतर आपला ज्या वेळेला निकाल लागला, निकाल लागल्यानंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी एक कार्यक्रम वाढदिवसाचा ठेवला होता. त्या कार्यक्रमाला गेल्यानंतर आता जसं स्वागत तुम्ही केलं तसं सगळ्यांनी स्वागत केलं, फटाक्याच्या माळा लावल्या. ज्या दिवशी आपल्याला अपयश आलं सगळी लोक अगदी रडत होती, काका त्यांना समजावून सांगत होते. दुसऱ्या दिवशी गेल्यावर स्टेजवर सगळी मंडळी उपस्थित होती, सगळी उभा राहिली होती जवळ, पण प्रत्येकजण खाली मान घालून उभा राहिला होता. म्हणजे मलाच वाटायला लागलं की म्हणजे आपण आलोय, एवढं छान स्वागत केलंय, पण प्रत्येकाच्या डोळ्यात ती कुठंतरी दुःख प्रत्येकाच्या डोळ्यात दिसत होतं. भावना सांगायच्या कुणी कुणाला अशी अवस्था झाली होती. मला असं वाटायला लागलं मी ह्यांना समजवावं कारण मलाच इथं डोळ्यात पाणी आलं, ते अश्रू आवरावे. पण थोडंसं कुठेतरी काकांचा चेहरा आठवला. त्यांनी सांगितलं होतं आम्हाला की रडायचं नाही तर आपण लढायचं आहे. ज्या लोकांनी आपल्याला प्रेम दिलंय त्यांच्यासाठी आपल्याला उभं राहायचं आहे. आज तुमच्या माता भगिनींनी मला वाटतं गेल्या 99 पासून तुमच्या संपर्कात आलो आम्ही आणि तुमच्या तासगावकरांनी असू दे, तुमच्या पूर्ण सिंधी समाजांना असू दे, काकांवर भरभरून प्रेम केलं. जसं तुम्हाला सांगितलं त्या कार्यक्रमात सुद्धा सगळी अगदी शांत, सगळी स्तब्ध होती. पण त्या कार्यक्रमात बोलताना मला एक 2 मिनिटं काय बोलावं कळलं नाही, कारण भावना आणि शब्द ह्याचा ताळमेळच मला घालता येईना. मी यांना सांगू काय आणि समजवतो कुठल्या शब्दात. बोलायला उभा राहिले, सगळी मुलं स्टेजवर होती, 4-5 मुलं होती, खाली होती. बोलताना मी बोलताना त्यांच्या डोळ्यात अश्रू होते, पण त्या